ही देवर्षी देवी पार्वतीने त्या आकाश इकडं भगवान शिव त्यागंत बसे शिव मन भरई विरागा. समाधिस्थ असणारे शिव आज तर हिमालयाने मैनाच्या घरी जन्म घेतलाय. अनुरागा भगवान शिवासाठी यात संशय नाहीये. आणि याईने सांगितलं, अहो काय शिवासाठी तप करता तुम्ही? आमचं म्हणणं ऐका, आम्ही तुमच्याकरता एक सुंदर चांगला वर शोधलेला आहे, वैकुंठामध्ये राहणार आहे, एवढाही चांगला आहे जणू काही राजसुकुमार एवढा सुंदर वर आम्ही तुमच्यासाठी पाहिलेला आहे, परंतु तुम्ही आज आमचं म्हणणं ऐका. पण देवी पार्वती सप्तऋषींना आपलं मन सांगते, मी तुमचं ऐकलं असतो, मी तुमचं ऐकलं असतं, परंतु माहिती नाही लगन उनसे लगा बैठी जो होगा देखा जाएगा. माझं मन अंतकरण मात्र शिवजीशी एकाग्र झालेलं आहे आणि माझं मन अंतकरण शिवजीकडे जाण्याच्या अगोदर तुम्ही आले असते जमलं असतं, पण आता माझं मन मात्र तिकडं लागल्यामुळं मी तुमचं नाही ऐकू शकत. आणि देवी पार्वतीला भगवान विष्णू विषयी सप्तऋषीने भरपूर असं सांगितलं, परंतु सतीच्या मनामध्ये शिवजी विषयीचं प्रेम सप्तऋषीने ऐकलं आणि सप्तऋषी सतीची परीक्षा घेऊन शिवजीला सांगण्याकरता जातात. शिवजी ही सती करता देतात, सांगतात ठीक आहे जा हिमालयाच्या इथं. आणि आता हिमालयाच्याकडे सप्तऋषी लग्न पत्रिका घेऊन येतात भगवान शिवांची. हिमालयाला फार आनंद होतो, कारण आज त्याची पुत्रवधू जिचं लग्न सोहळा होणार आहे. आणि असं तर देवर्षीने फार भीती घालून दिली होती की हिने जर तप नाही केलं तर हिला जटिल अमंगल वेश धारण करणारा असा पती मिळन. परंतु आज वाटलं वा, एवढं सुंदर स्थळ आलेलं आहे सप्तऋषीकडून, बरं वाटलं की आज माझी पार्वती असणारी चांगल्या घरी जात आहे, आनंद वाटला. आणि हिमालयाने सर्व नद्या पर्वत सर्वांना निमंत्रित केलं आणि या लग्न सोहळ्याकरता संपूर्ण देश विदेशामधून नद्या पर्वत सर्व सुंदर सुंदर रूप धारण करून एक वराती म्हणून या ठिकाणी हिमालयाच्याकडे आलेले आहेत आणि शृंगार करत राहिले. स्वतः तर शृंगार करतच होते, पण आपल्याला आपल्या सोबत जे नेहमीचं वाहन आहे ना, इंद्राचं ऐरावत, कुबेराचं ते विमान पुष्पक विमान, रात्रभर आपलं ते वाहन सजत होते. कुबेर आपल्या त्या विमानाला हर वगैरे बांधत होता.
तर इंद्र आपला ऐरावत हत्ती सजत होता, यमदेव आपला म्हैस असणारा म्हैस, म्हैस आहे ना यमदेवाचा. यमदेवाला वाटलं लग्न प्रसंगी आपण आपलं वाहन घेऊन गेलो, आपला म्हैसा नेला आणि तिथं गेल्यावर ऐरावत जर तो हत्ती, इंद्राचा हत्ती चांगला दिसला आणि माझा म्हैस हा काय म्हणतात त्याला म्हैस, तो जर काळा दिसला तर बरोबर नाही. मग त्यांनी रात्रभर पाण्यात भिजत ठेवला, रात्रभर घासीला गोरा होण्यासाठी उद्याच्या लग्नात चांगला चमकला पाहिजे ना. असे काही वाहन शृंगारित केले, शृंगार केला त्या वाहनांचा आणि निघाले. आता इकडं आल्याच्या नंतर आता थोड्याच वेळात अगदी अर्धा तास लग्नाकरता वेळ आहे आणि भगवान शिवांना मात्र समाधीतून बाहेर आले, आनंदी झाले. आता आता लग्नाला जायचंय. बस शिवगणाने भगवान शिवांच्या भक्ताने शिवजीचा शृंगार करायला चालू केले. भगवान शिवजीचा शृंगार पहिले तर अगदी एक साईजचे एका रंगाचे पाच पंचवीस साप आणले आणि त्या सापाचं मंडवळ्या बांधायच्या ना, म्हणलं एकाला एक तो साप बांधला आणि मंडवळ्या म्हणून लावला तो. परत दुसरा शिवगण म्हटला थांबा रे, जानवही बनवायचं आहे. आता जानवं शिवजींच्या गळ्यात घालण्यासाठी दुसरा म्हणला थांबा, वासुकी सारखा लांब लचक साप आणला, त्याचं जानवं घातलं. म्हटले टोप काही नाही, म्हटले जटाचा जटाजूट केला, त्याचाच टोप बांधला. गळ्या कानामध्ये दोन विंचू आणले, ते कानामध्ये गुंतवले. शिवजीचा अद्भुत असा शृंगार चालू आहे. एवढ्यामध्ये म्हटले अं, यांच्या चेहऱ्याला लावण्यासाठी, फेशियल करण्यासाठी चला म्हटले स्मशानामध्ये विभूती आणली तिथांची, भस्म घेऊन आले आणि हा भस्म सर्व अंगावरती शिवजीच्या लावून दिला आणि बघायला लागले. आ म्हटले दुले राजाचा काय सुंदर, कारण जसे त्यांचे शिवगण तसाच त्यांनी शृंगार केला, सुंदर सजलेला आहे. पण म्हटले आता दिगंबर वेशात नाही जाता येणार. म्हणजे ज्या चरणावरती ह्याच्यावरती बसले ना वाघाच्या कातड्यावरती, तेच लेपटलं. ते लेपटल्यावर ते कडक होतं, ते लागलं गळून पडायला. म्हणले असं नाही जाता येणार हो, माणसात जायचंय तिथं. एक मोठा साप आणला, कमरेला बांधला. आता सगळे सापच साप होते, गळ्यामध्ये साप, बासिंग म्हणून साप, डोक्याला साप. आणि त्या सापांना सांगितलं, मग हे बघा म्हटले लग्नामध्ये कुठलीही धून वाजू दे, सापाची वाज नागिन वाजू दे, कोणची धून वाजू दे, तुम्ही आपलं आसन सोडून बाहेर यायचं नाही. तुम्ही हवंय तर माघारी आल्यावर रिसेप्शन मध्ये नाचा, पण तिथं लग्न प्रसंगी काही नाचायचं नाही, तिथं आम्ही नाचू. शिवजीचा अद्भुत असा शृंगार शिवगणांनी केला आणि शृंगार तयार झाला. आता काही क्षणामध्ये निघायचं आहे. एवढ्यामध्ये हे देवलोक कालच्यापासून सजत होते ना, शृंगार करत होते, आली हे देवलोकांची वरात. आणि देवलोकांची वरात आली आणि त्यांनी जसा हा दुल्हा सरकार पाहिला, एवढा अद्भुत शृंगार पाहिला आणि आश्चर्य करायला लागले की जर नवरदेव असा असेल तर नवरी याला कोण देईल? बरं, याचं लग्न कसं जमन आणि याचं लग्न नाही झालं तर तारकासूर कसा मरल? बरं, त्याचं काही होईना म्हटले, पण कालपासून आम्ही शृंगार केलाय, कमीत कमी आम्हाला तरी आनंद व्यक्त होईल की नाही? मनामध्ये लागले शिवजीच्या ईर्ष्या करायला. भगवान विष्णूने ओळखलं आणि भगवान विष्णू म्हटले, हे बघा देवलोकांनो, तुम्ही आमच्या शिवजीच्या वरातीचे लायक नाहीयेत. तुम्ही शृंगार केलाय, निघा तुमचे तुम्ही पुढं. हे पुढं निघाले लग्नाकरता. वऱ्हाडी मंडळ तर पुढं गेलं. एकटे शिवजी बसले, आपले चार दोन शिवगण आहेत. शिवजी म्हटले, लग्न माझं आणि धावता येत हे, माझ्यापाशी कोणीतरी असावं ना. हा ठीक आहे म्हणले, माझ्याजवळ कोणी असावं, पण आपल्याच तोला मोलाचे लोक असावं, दुसऱ्याचे नाही. आपले लोक असल्यावर त्यांच्यात आनंद घेता येतो. आपल्या संच मध्ये जरा बरं वाटतं, दुसरा नवीन संच असल्यावर नाही. आपला संच बोला म्हटले. मग आपला संच कोणता आहे? शंकिनी डोंकिनी भूत पिशाच. शंख वाजवला, बम बम बोले आवाज दिला, तर तिकडूनही देश विदेशामधून अगदी बम बम करत ओम नम शिवाय ओम नम शिवाय करत सर्व भूत पिशाच देशोदेशीचे निघाले. अमेरिकेचे भूत तेही निघाले, अगदी गोरेचे गोरे भूत, असे काही भूत निघाले देश विदेशामधून. सर्व भूतही भूत भगवान शिवांच्या पाठीमागे. आणि भगवान शिवांना एवढा आनंद झाला, आपल्या नंदीला बोलवलं, हातामध्ये त्रिशूळ घेतला, त्या नंदीवरती भगवान शिव असा अद्भुत शृंगार करून बसले. आणि मग आता निघा वराड वरात निघायची आहे. हिमालयांच्याकडे वरात जात असताना आता यांना काही गाता बिता थोडंच येत होतं, फक्त मोठ्याने एवढ्या मोठ्याने आरडायचे की जणू काही एखादी काळ चालाय की काय आता भूत. बरं, कोणी काही ते थोडे जमिनीवर नाचायचे, कोणी असं उंच उडायचं तर वरती नाचायचं, तर कोणी आपलं खोपडी म्हणजे शिर तोडून हातात घ्यायचं आणि आनंद व्यक्त करायचं. भूत वेताळ या ठिकाणी वरातीमध्ये अद्भुत वरातीमध्ये नृत्य करत आहेत भगवान. आणि पाहिलं यांनी, वराडी मंडळींनी, मुलीच्या कडच्या लोकांनी पाहिलं हे वराड, एवढं सुंदर वराड लग्नाकरता आलेलं. म्हटले वराड एवढं सुंदर आलंय तर दुल्हे सरकार किती सुंदर असतील. आणि आतापर्यंत आपण ऐकलं ना की हिमालयाच्या घरी अनेक या ठिकाणी हिमालयाची नगरी एवढी सुंदर सजवली होती.
एवढी सुंदर सजवली होती ती ज्येष्ठ नागरिक मंडळी. त्यांना काही नाव असेल ना, हा ते जे असेल ते बघा, ते बघा, ते भेटी गाठी करतात, ज्येष्ठ मंडळी असतात ते ज्येष्ठ नागरिक. अशी मंडळी समोर वऱ्हाडांचं स्वागत करण्याकरता उभी होती. काही वऱ्हाडांना चहा पाणी देण्याकरता या स्वागत आहे. आणि हे देव लोक एवढे सुंदर शृंगार केलेले, एवढे आनंदित चेहऱ्याने आज वराती बनून आले. आ, पहिल्या पहिल्या तर ब्रह्माजीला पाहिलं आणि फार बरं वाटलं. अरे बापरे, एक म्हातारा माणूस एवढा म्हटल्यावर का हो म्हटले तुम्ही दुल्हे सरकारचे बाबा का? ते म्हटले मी काहीच नाही, गेले पुढं. त्यानंतर विष्णू दिसले, चहा पाणी देत होते, आनंद व्यक्त करत होते, कारण एवढं सुंदर एवढं अद्भुत वऱ्हाड या ठिकाणी आलेलं आहे. पार्वतीने नशीबच काढलं बा म्हणायचे, एवढं सुंदर वऱ्हाड तर नवरदेव किती सुंदर असेल. हे वऱ्हाड म्हणायचं थांबा, तुम्हाला कळलं नवरदेव किती सुंदर आहे. काही म्हटले अरे मला चहा नाही पाहिजे रे, मला कॉफी पाहिजे. पाठीमागाचा म्हणला जे भेटलं ते पी लवकर, मागून वऱ्हाड आलं तर हेही भेटणार नाही, कारण तिथं भूते वेताळे नाचत होते. चहा पाणी झालं, त्यांना फार आनंद आला. आणि जसे ही देव लोकांचे ते वराती आतमध्ये बसले आणि आता पाठीमागून येतच होते काय भूते वेताळ नाचती. सर्व मुलं ते वऱ्हाड बघण्याकरता आलेले, एवढ्यात ही अद्भुत वरात प्रवेश करत होती. आणि जी ज्येष्ठ नागरिक मंडळी वऱ्हाडाचं स्वागत करण्याकरता उभी होती ना, ह्या मंडळीने पाहिलं एक माणूस चाय वतत होता. तेवढ्यामध्ये त्यांनी ते असं वरून येणारं पाहिलं, वरून उड्डाण करून येणारं एक भूत, त्यांनी आपले शिर तोडलं, हातामध्ये घेतलेलं आणि ते भयंकर स्वरूप पाहिलं आणि त्याचे हात थरथरायला लागले, चहा खाली सांडायला लागला. दुसरा म्हणला अरे खाली बघ ना, खाली बघ. तो म्हणला खाली काय बघतो, वर बघ काय आलंय. जे रात्रीचे तारे आहेत ते दिवसा दिसायला लागले. हो, हे भूत रात्री बघायचे असतात, दिवसा दिसायला लागले. एवढ्यामध्ये ती भयंकर वरात आली आणि जी लोक स्वागत करण्याकरता उभी होती ह्यांचं अगदी ततमम ततमम चालू झालं. म्हटले बस आज जर जगलो वाचलो ना तर कोणाच्याच लग्नात असं उभा नाही राहणार मी भेटी गाठी द्यायला, बस एवढ्या संकटातून मला वाचवं देवाने. फार घाबरली ही लोक हे भूते वेताळ बघून. लहान मुलं होते, लहान मुलांनी हे भूत पाहिले आणि मागच्या मागे पळाले घरी. आईला सांगितलं दार बंद करा, दार बंद करा. त्यांनी सांगितलं काय झालं? ते म्हणला गावामध्ये कोणी दुल्हा बिला नाही, भूतांचा सरदार आलेला आहे, अगदी भूत घेऊन आलेला आहे. आणि सर्व मुलं ही घाबरली. अशी अद्भुत वरात आज हिमालयाच्या नगरीमध्ये प्रवेश करत आहे. तयारी झालेली आहे ना? चला.
हो हो
एवढी सुंदर माझी मुलगी आहे. ब्रह्माजीला काही रॉंग नंबर लागला की काय माझ्या सुंदर मुलीसाठी असा मुलगा असा जमवलं त्यांना.
सप्तऋषीला देवर्षी नारदांना बोलवतात आणि देवर्षी नारद सांगतात की हे साक्षात शिवतत्व जगदंबा भगवतीचे जन्म जन्माचे असणारे पती आहेत. देवर्षी नारदजी मैनाला समजवतात, मैना जे लिहिलेलं असतं ते कधी चुकत नाही. पार्वतीचे पती म्हणून हेच ब्रह्मदेवाने लिहिलेले आहे. आणि पार्वती ही आईला आपल्या समजावते, आई माझ्या नशिबामध्ये जर हेच पती असते तर तू आग्रह का करते? मैना देवीला मात्र सर्वजण समजावतात आणि मैना ही सप्तऋषींच्या सांगण्यावरून आपली मुलगी असणारी पार्वती शिवजींना देण्याकरता तयार होता. आणि देवी पार्वती आई साहेब भगवान शिवांसोबत लग्न सोहळा या प्रसंगामध्ये हजर होत आहेत. पार्वती मातेला घेऊन या केलं होतं आणि त्यांची मनोकामना आज त्यांना सांब सदाशिवपती स्वरूपाने प्राप्त होत आहे. पार्वती आई साहेबांना शिवतत्वाविषयी अत्यंत प्रेम असल्याशिवाय तर एवढं घनघोर तप केलं होतं पार्वतीने. आणि आज ज्या तपाचं फल म्हणून भगवान शिव देवी पार्वतीला आणि हिमालय यांच्या नगरीमध्ये सर्वजण भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे वऱ्हाडी म्हणून आलेले आहात ना? वऱ्हाडी मंडळी का गेले काही मेकअप करायला? सर्वजण हजर आहेत ना? अक्षता वगैरे आल्या ना? चला मग आता भगवान शिवांचं आणि जगदंबा भगवती पार्वती आई साहेबांचा लग्न सोहळा आपल्याला या ठिकाणी.
गणनायकं गजमुखं मोरे बालाळ मुरुडमुखा.
झाले सज्जते हे वधूवर आता लग्नाच्या मंडपी आला सर्व समाज मोह धरुनी करते पुढारी नवी देशाच्या घटका तुला स्मरण.
देतात उत्साहुनी हे मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू
हवी म्हणी कामना पुरी करण्या प्रेम भावना उद्धार करा संसार साधना. ये लाभो कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान शुभ.
वाजंत्री बहुगल्बलान करणे सूर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं.
आहे नवलात सागर, आहे नवलात सागर.
तूने काहे को जोग ये ले लो, तूने काहे को जोग ये ले लो, तूने काहे को जोग ये ले लो रे भोले बाबा, तूने काहे को जोग ये ले लो, तूने काहे को धूनी जमाने रे भोले बाबा.
नसल्यामुळं उद्या गणपती भगवंताच्या जन्माकरिता सर्वांनी लाल रंगाचे वस्त्र धारण करून यायचे.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, हो सेंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.